नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news यावरती. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तूर या पिकाचे चालू बाजारभाव. तर त्या अगोदर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर Maratha tiger news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला रोजच्या ताज्या भावाचे अपडेट घर बसल्या आपल्या मोबाईलवर बघायला मिळतील. चला तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये तुरीला मिळतोय चांगला बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक एक क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर आणि जास्तीचा दरही नऊ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती शहादा, आवक वीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार नऊशे एक रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये आणि जास्तीचा दर नऊ हजार आठशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतर बार्शी, आवक एकवीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार चारशे एक रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये, जास्तीचा दर दहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर राहुरी वांबोरी, आवक एक क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये आणि जास्तीचा दरही नऊ हजार सातशे रुपये. यानंतर बाजार समिती पैठण, आवक अठरा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार एक्क्याऐंशी रुपये आणि जास्तीचा दर नऊ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. उदगीर, आवक तीनशे तीन हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये आणि जास्तीचा दर दहा हजार चारशे रुपये. कारंजा, आवक दोन हजार तीनशे क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये आणि जास्तीचा दर दहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. देवणी, आवक दहा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार सातशे सत्तर रुपये, जास्तीचा दर नऊ हजार दहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये. हिंगोली, तुरीचा वाण गज्जर, आवक पाचशे पाच क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार सहाशे रुपये, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे पन्नास रुपये आणि जास्तीचा दर दहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. पिंपळगाव, आवक एक क्विंटल, कमीत कमी दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आणि जास्तीचा दर ही सात हजार. सोलापूर, तुरीचा वाण लाल, आवक एकवीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार एक रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे दहा रुपये आणि जास्तीचा दर नऊ हजार सातशे पाच रुपये. जालना, तुरीचा वाण लाल, आवक एकशे बासष्ट क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये, आणि जास्तीचा दर नऊ हजार नऊशे स शहात्तर रुपये. अकोला तुरीचा वाण लाल, आवक दोन हजार दोनशे बावन्न क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये. अमरावती तुरीचा वाण लाल, आवक बारा हजार नव्वद क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पंचवीस रुपये आणि जास्तीचा दर दहा हजार एक्कावन्न रुपये. धुळे तुरीचा वाण लाल, आवक एकवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये आणि जास्तीचा दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. जळगाव तुरीचा वाण लाल, आवक आठ क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पाच रुपये. यवतमाळ तुरीचा वाण लाल, आवक नऊशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये, स सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे सत्तेचाळीस रुपये आणि जास्तीत जास्त दर दहा हजार पंच्याण्णव रुपये. परभणी तुरीचा वाण लाल, आवक त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीचा दर नऊ हजार सातशे रुपये. चोपडा तुरीचा वाण लाल, आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये आणि जास्तीचा दर नऊ हजार सातशे एक्कावन्न रुपये. चिखली तुरीचा वाण लाल, आवक सहाशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये आणि जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बार्शी तुरीचा वाण लाल, आवक साठ क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार तीनशे रुपये, जास्तीचा दर दहा हजार तीनशे रुपये. यानंतर बाजार समिती नागपूर तुरीचा वाण लाल, आवक तीन हजार पाचशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार पन्नास रुपये आणि जास्तीचा दर दहा हजार चारशे रुपये. वाशिम तुरीचा वाण लाल, आवक पंधराशे क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे रुपये. चाळीसगाव तुरीचा वाण लाल, आवक शंभर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, सर्वसाधारण दर नऊ हजार आणि जास्तीचा दर नऊ हजार चारशे दहा रुपये प्रति क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका तुरीचा वाण लाल, आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार चारशे रुपये, जास्तीचा दर नऊ हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. जिंतूर तुरीचा वाण लाल, आवक एकोणावीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीचा दर नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. मूर्तिजापूर तुरीचा वाण लाल, आवक दोन हजार दोनशे क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार आठशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पंच्याण्णव रुपये, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे तूर या पिकाचे बाजारभाव. धन्यवाद. जय जवान. जय.